थोडा तुटेल फुटेल
आम्हाला तुटेल काढून घर येतं घर इन्सिडेंट दाखिल्या पहिले. मग पाच वर्षापासून आम्ही वाटत राहतो का ती घरकुल तर ही घरकुल.
शहरी शबरी आवास योजनेसंदर्भात धुळे येथील आदिवासी प्रकल्प विभाग आणि धुळे महानगरपालिका या ठिकाणी आम्ही संपूर्ण लाभार्थी समवेत निवेदन देण्यासाठी आलो आणि आम्ही निवेदन देखील दिलं. गेल्या पाच सहा वर्षापासून आमचा पाठपुरावा होता की धुळे शहरामध्ये खेदाची बाब अशी आहे की धुळे शहरालगत धुळे शहरामध्ये आदिवासी समुदाय मोठ्या संख्येने राहतो, रहिवासी आहे आणि जिला बिलाटी वस्ती आजी म्हटलं जातं ती बिलाटी वस्ती इतकी दयनीय अवस्थेमध्ये आज सुद्धा एवढ्या मोठ्या धुळे जिल्ह्यामध्ये ही खेदाची बाब आहे. आणि या ठिकाणी प्रत्येकाला आपलं हक्काचं घर मिळावं म्हणून पाच ते सहा वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो, परंतु आज तागायत या लोकांना कुठलाही न्याय मिळाला नाही. आणि अकरा जी आर झाला शहरी शबरी आवास योजनेचा अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा की ग्रामीण भागामध्ये जे शबरी आवास योजनेचे घरकुलं मिळत होती तर ते शहरीच्या लोकांनाही मिळाले पाहिजे. आणि या जी आरनुसार आम्ही मागणी केली होती, आम्ही प्रस्ताव दाखल केलेले होते, निधी येऊन पडलेला आहे आणि तरी देखील कुठल्याही प्रकारची प्रोसेस होत नव्हती आणि म्हणून आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. परंतु आनंदाची गोष्ट अशी की आदिवासी प्रकल्प अधिकारी आणि महानगरपालिकेचे कमिशनर माननीय आयुक्त मॅडम दगडे मॅडम यांनी होकार दिलेला आहे की सगळ्या गोष्टी लिगली आहेत, जी आरनुसार काम करायचं आहे आणि म्हणून आम्ही शंभर टक्के लाभार्थ्यांना लाभ देणार आहोत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आशा बाळगतो आणि विश्वास ठेवतो की आपण दिलेला शब्द आपण खरा ठरवाल आणि या लोकांना आपण लाभ देणार, अन्यथा आम्ही आंदोलन करणार, धरणे आंदोलन करणार आणि नुसतं आंदोलनच नाही तर कुटुंबासहित सगळ्या लाभार्थ्यांना आम्ही महानगरपालिकेच्या आवारात आणणार आणि जोपर्यंत आम्हाला स्वतःचं हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत सर्व कुटुंब महानगरपालिकेच्या आवारामध्ये राहतील, एवढं मी आपल्याला सांगते. आणि या होणाऱ्या परिणामास आपण स्वतः प्रशासन आपण जबाबदार राहणार, एवढंच बोलते. माझ्या.